आमच्या मननाचा जो विषय आहे तो विषय आहे, जो नांगराला हात घालतो त्यांनी माघारी जाऊ नये. आमचा जो आजचा विषय आहे, जो नांगराला हात घालतो त्यांनी माघारी जाऊ नये. आणि या वचनावर मनन करत असताना आम्ही लूककृत शुभवर्तमान याचा 9 अध्याय आणि त्याचं 62वं वचन पुन्हा एकदा वाचणार आहोत. लूककृत शुभवर्तमान याचा 9 अध्याय आणि त्याचं 62वं वचन.
येशूने त्याला म्हटले, जो कोणी नांगराला हात घातल्यावर मागे पाहतो तो देवाच्या राज्यास उपयोगी नाही.
यावेळेस आम्ही ज्यावेळेस लूककृत शुभवर्तमानाचा अभ्यास करत होतो, दोन प्रश्नांवर आमचं फार जमलिंग व्हायचं. एक प्रश्न होता, येशूचा शिष्य होणारे त्यांच्यासाठी काय अट आहे की त्यांनी आपला वधस्तंभ घेऊन माझ्या मागे जावं. आणि देवाच्या राज्यात जाण्यासाठी, देवाच्या राज्याचा वाटेकरी होण्यासाठी काय अट आहे की जो नांगराला हात घालतो त्यांनी मागं फिरू नये. आणि मग हे आम्ही फार पाठांतर केलं, पाठांतर केलं, कारण की दोन प्रश्नांमध्ये काय व्हायचं, खूप जमलिंग व्हायचं. आणि मग या वचनावर मनन करत असताना मी विचार केला की खरोखर परमेश्वरानं असं का म्हटलेलं आहे, येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना म्हटलेलं आहे, जो नांगराला हात घालतो त्याने मागे पाहिलं तर तो देवाच्या राज्याला उपयोगी नाही. येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही ख्रिस्त जन्माचा आनंद करणार आहोत. या दिवसांमध्ये आम्ही आगमन समयात चाललेलो आहोत आणि आगमन समयातील दुसरा रविवार आज आपण सेलिब्रेट करत आहोत. आम्ही आमच्या अंतःकरणाची तयारी करत आहोत. पण प्रियांनो, आमचं लक्ष ह्याकडे देखील असू द्या की गव्हाणीत जन्मणाऱ्या बाळाला नाही तर त्या न्यायानं येणाऱ्या येशूला आम्हाला आता सामोरं जायचं आहे. आणि म्हणून जर आम्हाला त्या येशूला सामोरं जायचं आहे, त्या येशू बरोबर त्या स्वर्गीय राज्यात प्रवेश करायचा आहे, तर त्या राज्यात जाण्या अगोदर, त्या राज्याचे वाटेकरी होण्या अगोदर येशू ख्रिस्त इथं म्हणत आहे, माघारी जाऊ नका. खूप सुंदर शिष्यांना तो समजावून सांगत आहे. जर आम्ही या शास्त्र भागाचं हेडिंग बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतं की शिष्य होऊ इच्छिणाऱ्यांची कसोटी. कसोटी म्हणजे परीक्षा आहे नाही का? परीक्षा सोपा शब्द आहे, पण कसोटी म्हटलं की आपल्याला कळतं की काहीतरी कस लागणार आहे. ज्यांना शिष्य व्हायचंय त्यांच्यासाठी काही नियम येशू ख्रिस्तानं सांगून ठेवलेले आहेत. आणि मग आपल्याला पाहायला मिळतं की तीन प्रकारचे लोक आहेत जे येशूचे शिष्य होऊ इच्छित आहेत आणि त्यांना येशूनं मार्मिक असं कसोटीचं उत्तर दिलेलं आहे.
काही लोक म्हणत आहे की आम्हाला तुमचं शिष्य व्हायचं आहे आणि येशू ख्रिस्त म्हणतो की मनुष्याच्या पुत्राला डोके टेकायला जागा दे. येशू ख्रिस्त त्यांना सांगू इच्छितो, शिष्य होणं सोपं आहे, पण लक्षात घ्या, जर तुम्ही शिष्य झालात तर एखाद्या वेळेस अशी देखील वेळ येईल की तुम्हाला तुमची हक्काची जागा मिळणार नाही. तुम्हाला बेघर व्हावं लागेल, तुम्हाला इकडं तिकडं हिंडावं लागेल, आपल्या कुटुंबापासून दूर देखील जावं लागेल. दुसरे काही प्रकारचे लोक म्हणत आहे की आम्हाला शिष्य व्हायचंय, पण आमच्या बापाला पुरायला आम्हाला आधी जाऊ दे. येशू ख्रिस्त इथे म्हणत आहे की मेलेल्यांना मेलेल्यांमध्ये, मेलेल्यांना मेलेल्यांना पुरू. इथे येशू ख्रिस्त आध्यात्मिक दृष्टिकोनातून बोलत आहे. जे आध्यात्मिक दृष्ट्या मेलेले आहेत, तुम्हाला तर पाचारक जिवंत लोकांसाठी केलेला आहे. तिसऱ्या प्रकारचे जे लोक आहेत ते म्हणत आहेत की आम्हाला घरी जाऊन निरोप घेऊ द्या. आणि मग येशू ख्रिस्त इथं कडक शब्दात म्हणत आहे की जो नांगराला हात घालतो त्याने मागे पाहता कामा नये. म्हणजे जर तू मनाचा ठाम निश्चय केलेला आहे की मला येशूच्या मागे चालायचं आहे, मला त्या ख्रिस्त राज्याचं वाटेकरी व्हायचं आहे, त्या राज्यात प्रवेश करायचा आहे, तर तुला एकदा ठाम निश्चय झाला तर मागे पाहणं हे तुझं काम नाही, तुला माघारी जायचं नाही. आणि मग या वचनावर मनन करत असताना एक सुंदर शास्त्रभाग मला सापडला आणि तो शास्त्रभाग होता यिर्मया संदेष्ट्याचा. ज्या यिर्मया संदेष्ट्याच्या पुस्तकाचं ज्या अध्यायाचं आम्ही वाचन केलं त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं यिर्मयाचा ग्रंथ याचा 17वा अध्याय आणि त्याचं 16वं वचन. यिर्मयाचा ग्रंथ याचा 17वा अध्याय आणि त्याचं 16वं वचन.
मी तुला अनुसरणारा तुझा मेंढपाळ असण्यापासून माघार घेतली नाही आणि संकटाच्या दिवसाची अपेक्षा केली नाही, हे तुला ठाऊक आहे. हे माझ्या तोंडून निघाले ते तुझ्या दृष्टीसमोर होते.
यिर्मया संदेष्टा परमेश्वराला म्हणत आहे की मी तुला अनुसरणारा तुझा मेंढपाळ असल्यापासून माघार घेतली नाही. यिर्मया संदेष्टा ज्याची ओळख आम्हाला पवित्र शास्त्र देतं की एक रडणारा संदेष्टा होता. आणि आम्ही जर या यिर्मया संदेष्ट्याचा अभ्यास केला तर आपल्याला पाहायला मिळतं की त्याचे वडील याजक होते, म्हणजे तो याजकीय घराण्यातला होता आणि तो देखील याजक झाला असता, पण पण परमेश्वरानं यिर्मया संदेष्ट्याला वेगळ्या कामासाठी पाचारण केलेलं आहे. परमेश्वरानं यिर्मया संदेष्ट्याला भविष्य वक्ता किंवा संदेष्टा म्हणून पाचारण केलं आणि ते पण कुणापुढं उभं केलं तर याजक आणि राजे लोक, नामांकित लोक यांच्या पुढे जाऊन त्यांच्याच विरुद्ध भविष्यकथन करण्यासाठी या यिर्मयाला उभं केलं. आणि मग यिर्मया संदेष्टा वेगवेगळ्या राजांच्या, नामांकित लोकांच्या, याजकांच्या पुढे जाऊन त्यांच्या चुका त्यांना दाखवत असे. त्यांच्या विरुद्ध जी देवाकडून आलेली भविष्यवाणी आहे, जो देवाकडून आलेला संदेश आहे तो सांगत असे. आणि मग त्याचा परिणाम काय होत असेल तर आम्हाला माहित आहे की जो राजा विरुद्ध बोलेल त्याला काही राजा लाडा कौतुकात ठेवत नसेल. तर यिर्मया संदेष्टाला जर आम्ही त्याचा ग्रंथ वाचला तर वेळोवेळी वेगवेगळ्या छळाला सामोरं जावं लागलं. काही उदाहरणं आपण वाचूया. यिर्मयाचा ग्रंथ याचा 37वा अध्याय आणि 14 आणि 15 वचन. यिर्मयाचा ग्रंथ याचा 37वा अध्याय त्याची 14 आणि 15 वचन.
यिर्मया म्हणाला, हे खोटे आहे, मी खाल्द्यांकडे फितूर होऊन जात नाही. पण इरिया त्याचे ऐकेना. त्याने यिर्मयाला पकडून सरदारांकडे नेले. सरदारांनी यिर्मयावर संतापून त्याला मार दिला व योनाथान लेखकाच्या घरात त्याला अटकेत ठेवले. त्यांनी त्या घराचा तुरुंग केला होता.
यिर्मयाला काय केलेलं आहे? संतापून मार दिलेला आहे. पुढे आपण म्हणतो की त्यांनी त्यांना अटकेत ठेवलेलं आहे. आणि 16व्या वचनामध्ये आपण वाचतो की तळघरात अंधार कोठडीत त्याला काय केलेलं आहे? टाकलेलं. एक भविष्यवक्ता आहे, एक संदेष्टा आहे आणि देव त्याला अशा कामासाठी उभं करत आहे की जे काम केल्यानंतर त्याला प्रतिफळ म्हणून काही बक्षीस मिळत नाहीये, तर त्याला हे प्रतिफळ मिळत आहे की त्याला अंधार कोठडीत टाकलं जात. ज्या ज्या वेळेस देवाच्या सेवेमध्ये आम्ही उतरतो त्या त्या वेळेस असे दुःखदायक प्रसंग येणं हे अपेक्षित आहे इथे आम्हाला पाहायला मिळतं. आणि मग अशा वेळेस आम्ही नाराज, निराश होतो, पण देव कोणाच्या तरी मार्फत आपल्याला हे सांगतो की हे होणं हे गरजेचं आहे. आणि हा यिर्मया अशा वेगवेगळ्या संकटातून जात आहे. आणि त्याच्यानंतर आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. 38वा अध्याय आणि 6वं आणि 7वं वचन. 38वा अध्याय आणि 6वं आणि 7वं वचन.
व राजपुत्र याची पहारे करायच्या चौकात विहीर होती, तीत त्याने यिर्मयास नेऊन टाकिले. त्यांनी यिर्मयाला दोराने खाली उतरवले. त्या विहिरीत पाणी नव्हते, चिखल होता. यिर्मया त्या चिखलात रुतला. त्याने यिर्मयाला विहिरीत टाकले असे राजगृहातला एबदमलेख कुशी खोजा याने ऐकले. त्या प्रसंगी राजा बन्यामीन वेशीत बसला होता.
कैदेतच टाकलेलं नाहीये, तर राजपुत्र मलकिया याने काय केलेलं आहे, तर दोरांनी बांधून त्याला विहिरीत टाकून दिलेलं आहे. ज्या विहिरीत पाणी नाही तर चिखल आहे आणि वचन सांगतं त्या चिखलात जाऊन यिर्मया रुतलेला आहे. अनेक प्रसंग यिर्मयाच्या जीवनातले पवित्र शास्त्रामध्ये लिखित आहेत की कोणकोणत्या संकटातून तो गेलेला आहे. त्याला मार खावा लागलेला आहे, त्याला विहिरीत टाकून दिलेला आहे, त्याचा छळ झालेला आहे, त्याच्यावर वेगवेगळे आरोप झालेले आहे. आणि अशा प्रसंगात यिर्मया संदेष्टा येशू परमेश्वराला एक वचन बोलत आहे, एक आठवण देत आहे. तो म्हणत आहे की मी तुला अनुसरणारा तुझा मेंढपाळ झाल्यापासून मी कधीही माघार घेतली नाही. एवढी संकट माझ्यावर आली, एवढे आरोप माझ्यावर झाले, मला एवढ्या त्रासातून जावं लागलं, पण हे परमेश्वरा मी माघार घेतली नाही. कारण त्याने नांगराला हात घातला होता आणि त्याला माहित होतं जो नांगराला हात घालतो त्याने मागे जाऊ नये, नाही तर तो देवराज्यास उपयोगी नाही, त्याचा प्रवेश देवाच्या राज्यात होऊ शकत. आणि म्हणून यिर्मयाचं एक सुंदर उदाहरण आमच्या डोळ्यापुढे आहे की तो रडणारा आहे, त्रास सहन करणारा आहे, पण तो माघार घेणारा नाही. त्याने देवाच्या सेवेतून, देवाच्या कार्यातून कितीही त्रास झाला तरी त्याने ते कार्य सिद्धीस नेलं, देवाच्या इच्छेप्रमाणे ते कार्य केलं, पण त्यांनी माघार घेतली. दुसरं उदाहरण आपण सुंदर असं पाहूया, रूथचं उदाहरण आपण पाहूया. रूथ या पुस्तकामध्ये पहिल्या अध्यायातील 15 ते 19 ही वचन आपण वाचूया. रूथ याचा पहिला अध्याय आणि 15वं वचन आपण फक्त वाचूया. रूथ याचा पहिला अध्याय आणि 15वं वचन.
तेव्हा ती म्हणाली, पहा, तुझी जाऊ आपल्या लोकांकडे व आपल्या देवाकडे परत गेली आहे, तर तूही आपल्या जावेच्या मागून जा.
इथे आपल्याला पाहायला मिळतं की जाण्या येण्याबद्दल काही संवाद आहेत आणि हे संवाद ज्यांच्यामध्ये झालेले आहेत तर अलीमेलेख आणि त्याची पत्नी नामी जे बेथलेमामध्ये राहत होते, पण दुष्काळ पडल्यामुळं हे कुठं गेलेले आहेत तर मवाबी देशामध्ये गेलेले आहेत. आणि त्या देशामध्ये गेल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचे जे दोन पुत्र आहेत महलोन आणि खिल्योन यांनी मवाबी बायका केलेल्या आहेत.
आणि अर्पा आणि रूथ या ज्या मोवाबी बायका आहेत, कालांतराने आपण पाहतो की या अलीमलेखाचा मृत्यू झालेला आहे आणि नामीचे जे दोन पुत्र आहेत त्या दोन्ही पुत्रांचा देखील मृत्यू झालेला आहे. आणि मग या नामीच्या कानी आलेला आहे की बेथलेमामध्ये देवानं लोकांची ओरड ऐकलेली आहे आणि तिथं भाकरीची सोय झालेली आहे. आणि मग ही ठरवते की आता आपण परत कुठं जाऊया, बेथलेमात जाऊया. यानो बेथलेम या शब्दाचा अर्थ देवाचं घर आहे. आणि आता नामी ठरवत आहे की आता आपण परत कुठं जाऊया, त्या देवाच्या घरात जाऊया. पण तिथं जाण्यापूर्वी वाटेमध्ये ती अर्पा आणि रूथ या दोघींना म्हणत आहे की तुम्ही तुमच्या घरी माघारी जा, तुम्ही तुमचं जीवन नव्यानं सुरू करा. आणि मग अर्पा हिनं काय केलेलं आहे तर आपल्या लोकांमध्ये आपल्या देवाकडं ती माघारी गेलेली आहे. आणि रूथ आपल्या सासूला म्हटलेली आहे की तुमचे लोक ते माझे लोक, तुमचा देव तो माझा. आता जिथे तुम्ही जाल तिथे मी तुमच्या वाटेत. पवित्र शास्त्रातली प्रत्येक व्यक्तिरेखा ही काहीतरी उद्देशानं ठेवलेली आहे, ती आम्हाला काहीतरी शिकवत आहे. आणि आपण पाहतो की ही रूथ माघारी आपल्या लोकांमध्ये न जाता ती त्या बेथलेमामध्ये त्या देवाच्या घरामध्ये आपल्या सासू संगती आलेली आहे. आणि आपण पुढं पाहतो त्याचा परिणाम काय झालेला आहे, माघारी न गेल्यामुळं देवाची तिच्यावर कृपा झालेली आहे. आणि तिने पुढं काय केलेलं आहे, बवाजा संगती तिचा विवाह झालेला आहे आणि या बवाजाने तिच्यावर कृपादृष्टी झालेली आहे आणि पुढे त्यांना संतती झालेली आहे. आणि ओबेद या लेकराला तिने जन्म दिलेला आहे, जो इशयाचा बाप होता आणि दाविदाचा आजा. ज्या दाविदाच्या घराण्यामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म होणार होता त्या घराण्यात ही रूथ जी आहे ती गेलेली आहे. आणि जर आपण मत्तयमध्ये येशूची वंशावळी पाहिली तर आपल्याला पाहायला मिळतं की येशूच्या वंशावळीमध्ये आपलं नाव लिहिलं जावं हा मान त्या रूथला मिळालेला आहे. याचं कारण आहे की त्यावेळेस ती माघारी गेली, त्यावेळेस ती आपल्या देवाकडं आपल्या लोकांकडं माघारी गेलेली नाही, तर तिने ज्या देवाचा स्वीकार केला होता त्या सासूला ती म्हणत आहे की आता तुमचा देव तो माझा देव, कारण तो देव तिने स्वीकारलेला होता. त्या देवाला सोडून ती गेलेली नाही आणि परिणाम देवाची तिच्यावर कृपादृष्टी झालेली आहे.
रूत आम्हाला हे शिकवते आहे की जर आम्ही देवाचा स्वीकार केलेला आहे, जर आम्ही अंतकरणापासून त्याचे शिष्य झालेलो आहोत, तर आम्हाला माघारी जाणं हे क्रमप्राप्त, आम्ही मागे जाऊ नये. आणि तिसरं एक सुंदर उदाहरण आपण पाहतो इयोबाचं. इयोबाच्या शास्त्र ग्रंथातील आपण एक वचन वाचूया. इयोब याचा 23वा अध्याय आणि त्याचं 12वं वचन. इयोब याचा 23वा अध्याय आणि त्याचं 12वं वचन.
त्याच्या तोंडची आज्ञा पाळण्यास मी माघार घेतली नाही. माझ्या स्वतःच्या मनोरथापलीकडं मी त्याच्या तोंडची वचने जतन करून ठेविली आहेत.
त्याच्या तोंडची आज्ञा पाळण्यास मी माघार घेतली नाही. रूत देवाला सोडून गेलेली नाहीये, यिर्मयानं देवाच्या सेवेतून माघार घेतलेली नाहीये आणि इयोबानं देवाचं वचन पाळण्यापासून माघार घेतलेली नाही. तो काय म्हणत आहे, तर तुझ्या तोंडची आज्ञा पाळण्यास मी कधीही माघार घेतली नाही. या इयोबाचं जीवन जर आम्ही पाहिलं तर नीतिमान, सात्विक, सरळ, ज्याच्याबद्दल सैतान देखील परमेश्वराला साक्ष देत आहे आणि म्हणत आहे की त्याच्या इतका नीतिमान भूतलावर कोणीच नाही. आणि ज्याची परीक्षा झालेली आहे, ज्याच्या कौटुंबिक जीवनावर घाला आलेला आहे, ज्याची आर्थिक संपत्ती संपलेली आहे आणि ज्याच्या वैयक्तिक जीवनावर देखील आरोग्याचा घाला आलेला आहे, ज्याचं आरोग्य बिघडलेलं आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये हा सात्विक पुरुष असताना त्याची पत्नी त्याला देत आहे की सत्व सोडून द्या, सात्विकपणा सोडून द्या, देवाचं नाव सोडून द्या आणि मरून जा. थोडक्यात तुम्ही देवापासून माघार घ्या आणि मरून जा, कारण त्या देवानं तुम्हाला सोडलेलं आहे. अनेक प्रसंग असे येतात की आम्हाला वाटतं आमच्या देवानं आम्हाला सोडलं की काय, आमच्या देवानं आमच्यावर अन्याय केला की काय, देव आमची सेवा, आमचं नीतिमत्व, आमची सात्विकता, आमची धार्मिकता विसरला की काय. आणि पत्नी म्हणत आहे की तुमच्या देवाला, ज्या देवाच्या तुम्ही आज्ञा पाळत आहे त्या देवाला तुम्हाला सोडलेलं आहे, हे सत्व सोडून द्या, ही सात्विकता सोडून द्या आणि तुम्ही काय करा तर मरून जा. पण इयोब म्हणत आहे की देवाकडून सुखच घ्यावे, दुःख घेऊ नये. त्याने देवाची आज्ञा पाळण्याचं सोडलेलं नाहीये आणि त्याने देवाला तो चिटकून राहिलेला आहे. आणि आपण त्याचा परिणाम पाहतो की शेवटच्या अध्यायामध्ये इयोबाचं जे गेलेलं होतं त्याच्या दुप्पट परमेश्वरानं त्याला पुन्हा देऊ केलेलं आहे. आमचा परमेश्वर आमचं नुकसान भरवून काढणारा देव आहे.
आमचा परमेश्वर आमच्या झालेल्या नुकसानाची भरपाई करणारा देव आहे. आमचा परमेश्वर आमच्या झालेल्या जखमांना पट्टी बांधणारा देव आहे. पण काय आम्ही तिथं उभे आहोत काय की आम्ही तिथून माघार घेतली? ज्यावेळेस आम्ही लूक मत्तयाचा अभ्यास केला त्यावेळेस आणि लूकमध्ये देखील बघा आपण पाहतो की देवाचं वचन सांगतं की ज्यावेळेस तो काळ येईल, ज्यावेळेस त्या प्रभू येशू ख्रिस्ताला सामोरं जाण्याची वेळ येईल, त्यावेळेस वस्त्र घेण्यासाठी कुणी माघारी फिरू नका. थोडक्यात काय, तर तुमचं लक्ष त्या येशू ख्रिस्ताकडं, त्या स्वर्गीय राज्याकडं ठेवा, ना की तुमच्या घरात असलेल्या तुमच्या मालमत्तेकडं, तुमच्या जगिक जीवनाकडं. एक सुंदर उदाहरण आम्हाला माहिती आहे, लोटाची बायको, जिनं आपलं सगळं लक्ष कुठं लावलं? आपल्या जगिक जीवनाकडं, आपल्या घरात असलेल्या त्या किरकोळ गोष्टींकडं, आणि मिठाचा खांब बनून ती राहिलेली आहे. आज ते आम्हाला शिकवत आहे की आम्हाला जर परमेश्वर म्हणत आहे तुला पुढं जायचं आहे, तुला देवाच्या राज्यामध्ये जायचं आहे, तर आम्हाला मागं बघायचं नाही. आणि हेच इथं परमेश्वर आम्हाला सांगत आहे की तुम्हाला माघार घ्यायची नाही. इब्री लोकांच्या पत्रामध्ये अतिशय सुंदर असं मार्मिक वचन मी काल वाचलेलं आहे. आपण पाहूया इब्री लोकांस पत्र याचा 10वा अध्याय आणि त्याची 37 ते 39 वचन. इब्री लोकांस पत्र याचा 10वा अध्याय आणि 37 ते 39 वचन.
कारण अगदी थोडा वेळ राहिला आहे, जो येणार आहे तो येईल, उशीर करणार नाही. माझा नीतिमान मनुष्य विश्वासाने जगेल. तो जर माघार घेईल तर त्याच्याविषयी माझ्या जीवाला संतोष वाटणार नाही. परंतु ज्यांचा नाश होईल अशा माघार घेणाऱ्यांपैकी आपण नाही, तर जीवाच्या तारणासाठी विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहोत.
संत पौल इब्री लोकांच्या पत्रामध्ये या मंडळीला लिहित आहे की थोडा वेळ राहिलेला आहे, आता उशीर लागणार नाही, शेवटचा काळ जवळ आलेला आहे आणि जो येणार आहे तो उशीर करणार नाही. पण माझा नीतिमान मनुष्य विश्वासाने जगेल, तो जर माघार घेईल तर त्याच्याविषयी माझ्या जीवाला संतोष होणार. मला प्रभुजी प्रभुजी म्हणणाऱ्यांना स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही, कारण मी म्हणेल की मी तुला ओळखत नाही. कारण ऐन वेळेला तू काय केलेली आहे? माघार घेतलेली आहे. माझं कुटुंब, माझे वस्त्र, माझे मुलं, माझे बाळ, येशू ख्रिस्त म्हणतो की जो आई बाप, मुलं, बाळ, घर याचा त्याग करतो तो मला अनुसरण्यास योग्य.
प्रियांनो, याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या आई वडील मुलांचा त्याग करायचा आहे. याचा अर्थ येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगत आहे की जे तुमच्यामध्ये जगिक जीवन आहे, त्या जगिक जीवनामध्ये तुम्हाला गुंतायचं नाहीये, तर तुम्हाला स्वर्गीय राज्याकडं वाटचाल करायची. आणि म्हणून तो म्हणतो की ज्यावेळेस मी पाहिल की जर कोणी माघार घेईल, जर कोणी या जगाकडे वळेल, जर या जगामध्ये गुंतून पडेल, तर त्याच्याविषयी माझ्या जीवाला संतोष वाटणार नाही. आणि जर देवाला संतोष, आमच्या जीवनापासून संतोष वाटला नाही, तर आम्ही कसं त्या स्वर्गीय राज्यामध्ये जाऊ शकतो? कारण पुढच्या वचनामध्ये तो म्हणतो, ज्यांचा नाश होईल अशा माघार घेणाऱ्यांपैकी आपण नाही. आपण माघार घेणाऱ्यांपैकी आहोत का? नाही. नवीन कायदे येते. आज येण्या अगोदरच मी एक मेसेज वाचला. नवीन कायदे येतात आणि ते कायदे आमच्या ख्रिस्ती जीवनासाठी घातक आहेत. पण ही आमच्यासाठी धोक्याची घंटा आहे की आम्हाला माघार घ्यायची नाही. कारण तो म्हणतो, जो माघार घेईल त्यांचा नाश होईल आणि जो माघार घेणार नाही तर त्यांच्यासाठी, त्यांच्या विश्वासणाऱ्यांसाठी काय ठेवलेलं आहे? तारण ठेवलेलं आहे. होय प्रिया? त्या तारणकर्त्याला आम्ही आता स्वीकारत आहोत. त्या तारणकर्त्याचं जन्म आम्ही साजरा करत आहोत. पण त्यासाठी आमचं लक्ष ह्या गोष्टींकडे देखील लागलं पाहिजे की आम्हाला आमच्या जगिक जीवनामध्ये अडकायचं नाही. आम्हाला सेवेतून माघार घ्यायची नाहीये. प्रत्येकाला वेगवेगळी सेवा देवाने दिलेली आहे. जशी यिर्मयाला एक कठीण सेवा दिली होती, आम्हाला देखील वेगवेगळ्या पद्धतीची कठीण, सोपी, लहान, मोठी सेवा आम्हाला दिलेली आहे. त्या सेवेतून आम्हाला माघार घ्यायची नाही. रूथ सारखं आम्हाला जर आम्ही देवाला स्वीकारलेलं आहे, तर त्या स्वीकारलेल्या देवापासून आम्हाला माघार घ्यायची नाही. इयोबासारखं संकटामध्ये आम्हाला देवाच्या वचनापासून माघार घ्यायची नाही. कारण संत पौल म्हणतो, जो माघार घेईल त्याच्याविषयी येशू ख्रिस्त म्हणतो, मला संतोष वाटणार. होय प्रिया, आम्ही अढळ आणि स्थिर राहूया. आम्ही माघार घेणारे नाही, तर आम्ही स्वर्गीय राज्यात प्रवेश करणारे होऊया. प्रभू करो आणि आजचं वचन आमच्यासाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि विशेष करून आध्यात्मिक वृद्धीचं असेल.